पंधरा सुटतोय. श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केला मैदानातला पंधरा सुटला आणि ज्या पंधरामध्ये तिघात लढत चालू आहे. इकडं आड्याला पळतात वांगीकर, मध्ये पळतायत खेड शिवापूरकर आणि तिकडे पड्याला पळतायत सुपनेकर. अतिशय सुंदर अशी लढत, परंतु शेवटच्या क्षणाला या ठिकाणी मधल्या राणाला डबल टाप टाकला आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र ठरली. वळवा माग लगे सोळा वळवायचा, वळवा माग लगे सोळा वळवा, घ्या गती घ्या, सोळा वळवा खाली चला. वीस खाली तीस वाल्यांनी गाड्या झुपायला घ्या. तीसशे बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्या, थांबू नका, आधीच बराच वेळ झालाय. तीस वाले गाड्या झुपायला घ्यायच्या. वळवा निशाणे पंच सोळा वळवा.